हे बीज रुजल रुजल.
आज आपण बघूया की हरभरा अ, ज्यावेळेस आपण हरभऱ्याची पेरणी करतो त्यावेळेस नेमकं कोणत्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अ, सर्वसाधारणपणे हरभरा हे अ, रब्बी हंगामातलं पीक असून अ, या हरभऱ्याची लागवड जी आहे ती पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला हरभऱ्याची लागवड ही या ठिकाणी करून घ्यायची आहे. अ, लागवड करत असताना अ, बीज प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण हरभऱ्यामध्ये अ, तुमचा अ, मर रोग आणि त्यासोबतच कटवाम प्राथमिक अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतं, म्हणून हरभरा पिकाला बीज प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची आहे. पेरणीआधी सर्व शेतकरी बंधूंनी हरभरा पिकाला रासायनिक औषधांची किंवा जैविक औषधांची बीज प्रक्रिया करून घेणं महत्त्वाचं आहे. रासायनिक औषधांची बीज प्रक्रिया आधी करून घ्यावी आणि त्यानंतर मग जैविक अ, जे काही तुमचे बुरशीनाशकं किंवा अ, जैविक खतं आहेत त्या खतांची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. अ, बीज प्रक्रिया करत असताना अ, सर्वसाधारणपणे अ, याला थायमेथॉक्झान थर्टी एफ एस म्हणजे की जो तुमच्या अ, कटवमसाठी अ, कटवमच्या नियंत्रणासाठी उपयोगात येईल त्याची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. त्यासोबतच अ, बुरशीनाशक अ, कार्बोक्झिन अ, प्लस थायरम या संयुक्त बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. ते बी बी बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर तुम्हाला ट्रायकोडर्मा अ, प्रति किलो बियाणं पाच ग्रॅम याप्रमाणे ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आणि त्यानंतर जैविक खतांमध्ये अ, राय रायझोबियम पी एस बी आणि के एम बी किंवा हरभरा पिकासाठीचा जो लिक्विड कॉन्सर्शिया आहे हा एक अ, एक एकरासाठी जेवढं बियाणं लागते त्याला दोनशे पन्नास एम एल एवढं आपल्याला जैविक खत त्या ठिकाणी वापरायचं आहे. तरच आपल्या हरभरा पिकाची जी अ, लागवड आहे ती अ, जी वाढ आहे ती जोमदारपणे होईल. एवढी काळजी जर पेरणीच्या आधी शेतकरी बंधूंनी जर घेतली तर आपलं हरभऱ्याचं जे पीक आहे हे हरभऱ्याचं पीक कटवर्म आणि तुमच्या या मर रोगापासून आपण त्या ठिकाणी वाचवू शकतो.
माझ शिवार आवार आज आलं या भरात, सात जन्माची पुण्याई घातली तू.